सुनिता विल्यम्स हे नाव संपूर्ण जगभरातील लोकांसाठी प्रेरणादायी आहे. भारतीय वंशाच्या या अमेरिकन अंतराळवीरांनी अंतराळ संशोधनात महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. अनेक विक्रम प्रस्थापित करून त्या आजच्या तरुण पिढीसाठी एक आदर्श बनल्या आहेत. त्यांचा जीवनप्रवास कठोर परिश्रम, समर्पण आणि उत्कृष्टतेचा आदर्श आहे. सुनिता लिन विल्यम्स यांचा जन्म 19 सप्टेंबर 1965 रोजी युक्लिड, ओहायो, अमेरिका येथे झाला. त्यांचे वडील दीपक पांड्या भारतीय होते, तर आई युर्सुलिन बोनी पांड्या स्लोव्हेनियन वंशाच्या होत्या. त्या नीडहॅम, मॅसेच्युसेट्स येथे वाढल्या आणि तिथेच शालेय शिक्षण पूर्ण केले. लहानपणापासूनच त्यांना विज्ञान आणि साहसाची आवड होती. त्यांनी युनायटेड स्टेट्स नेव्हल अकॅडमीमधून भौतिकशास्त्र विषयात पदवी मिळवली आणि नंतर फ्लोरिडा इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमधून अभियांत्रिकी व्यवस्थापन या विषयात पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केले. नौदल कारकीर्द आणि अंतराळवीर होण्याचा प्रवास. सुनिता विल्यम्स यांनी अमेरिकन नौदलात (U.S. Navy) अधिकारी म्हणून प्रवेश केला आणि नंतर हेलिकॉप्टर पायलट म्हणून प्रशिक्षण घेतले. त्यांनी पर्शियन गल्फ आणि भूमध्य समुद्र यासारख्या ठिकाणी महत्त्वपूर्ण मोहिमा पार पाडल्या. त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीमुळे त्यांची टेस्ट पायलट म्हणून निवड झाली, जेथे त्यांना विविध प्रकारच्या विमानांचे भरपूर उड्डाण अनुभवायला मिळाले. त्यांच्या जिज्ञासेपोटी आणि नवीन गोष्टी शोधण्याच्या इच्छेमुळे त्यांनी नासामध्ये प्रवेश मिळवला. 1998मध्ये त्या अंतराळवीर उमेदवार म्हणून निवडल्या गेल्या आणि त्यांच्या आयुष्यातील नवीन पर्व सुरू झाले. सुनिता विल्यम्स यांनी आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात मिशन्समध्ये सहभाग घेतला आणि अनेक विक्रम प्रस्थापित केले. पहिली अंतराळ मोहीम त्यांनी 2006-2007मध्ये केली. 195 दिवस अंतराळात घालवले. त्यावेळी हा विक्रम स्त्री अंतराळवीरासाठी सर्वाधिक होता. चार स्पेसवॉक केले अंतराळात पूर्ण केले. एकूण 29 तासापेक्षा जास्त वेळ ते बाहेर काम केले. दुसरी अंतराळ मोहीम 2012 साली केली. आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाच्या कमांडर बनल्या. अशी कामगिरी करणाऱ्या त्या दुसऱ्या महिला ठरल्या. अधिक स्पेसवॉक पूर्ण करून तब्बल 50 तास अंतराळात चालण्याचा विक्रम प्रस्थापित केला. त्यांनी आपल्या मोहिमेदरम्यान अंतराळ विज्ञान, जैवतंत्रज्ञान आणि अभियांत्रिकी या संदर्भातील अनेक महत्त्वाचे प्रयोग केले, जे दीर्घकाळ अंतराळात राहिल्यास मानवी शरीरावर होणाऱ्या परिणामांच्या अभ्यासासाठी उपयोगी ठरले. सुनिता विल्यम्सच्या अद्भुत यशामुळे अनेक तरुणांना, विशेषतः स्त्रियांना विज्ञान, तंत्रज्ञान, अभियांत्रिकी आणि गणित या क्षेत्रात करिअर करण्याची प्रेरणा मिळाली. त्यांना नासा स्पेस फ्लाईट मेडल आणि भारत सरकारकडून पद्मविभूषण या प्रतिष्ठित पुरस्काराने गौरवण्यात आले आहे.
त्या सध्या नासाच्या आर्टेमिस प्रकल्पाचा भाग आहेत, जो मानवाला चंद्रावर पुन्हा पाठवण्याच्या मोहिमेवर काम करत आहे. सुनिता विल्यम्स यांचा जीवन प्रवास कठोर परिश्रम, दृढ निश्चय आणि जिज्ञासेचा उत्तम नमुना आहे. अमेरिकन नौदलात सेवा बजावण्यापासून ते आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाच्या कमांडर बनण्यापर्यंत त्यांनी सिद्ध केले की समर्पण आणि मेहनतीच्या जोरावर कोणीही आपले स्वप्न पूर्ण करू शकते. त्यांची कहाणी भावी पिढ्यांसाठी नेहमीच प्रेरणादायी राहील. धन्यवाद.